तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. प्रभू तुम्ही महिषाची मूर्त, हेची दान देगा देवा. आता लोक म्हणते तीन तीन वर्षाचं बरोबर ध्यानात राहिलं रे, लोक पैसे फुकट देत नाही तो पांढरीकर. विठ्ठल विठ्ठल चरणाची सेवा मागितली, चरण सेवा अखंडित. आणखी काय पाहिजे नामा? देवा मला पंढरपूरचं वास्तव्य पाहिजे. वर्षी अमिताभ बच्चन पिक्चर क्षेत्रात पहिल्यांदा पाऊल टाकलं. वयाच्या सोळाव्या वर्षी, सोळाव्या वर्षात तरुण वयामध्ये जे साध्य होता करता येते ते म्हातारपणात किंवा चाळीस बेचाळीसच्या पुढे गेल्यावर करता येणार नाही. म्हणून महाराजाचा साष्टांग प्रणाम. मस्तक ही पायावरी वारकरी मुक्या जनावराला फक्त वाचा नाही, काय नाही, वाचा नाही, पण त्याला अंतकरण आहे, भाव आहे. प्रवास करत असताना कोणाच्या तरी मोटरसायकलनं एक बारीक कुत्रीचं पिल्लू मेल्या गेलं, गाडीची धडक लागली म्हणा, चाका खाली आलं, ते मेलं पिल्लू. आणि त्या मेलेल्या पिल्ल्यापाशी त्या पिल्ल्याची आई कुत्री रात्रभर बसून राहते बघा. ते लई जुना काळ सांगा वाटतंय हो पांढरेकर. जुन्या काळात एखादा माणूस देवा धर्माला निघालं ना गावातून, आळंदी पंढरपूरला जर एखादा माणूस निघालं, काशी रामेश्वरला जर एखादा माणूस निघालं तर गाव वाट लावा येत होतं पारापशी गाव. खरे का? खरंय ना? अजून पुढे जाऊन बोलू का? समजा गाव पाया पडत होतं त्या माणसाच्या, देवाला निघालेल्या माणसाच्या गाव पाया पडत होतं. ऐका पांढरेकर, ते माणूस.